श्री स्वामी समर्थ. माझ्या प्रिय मुला, हा संदेश तुझ्यासमोर येणे हा निव्वळ योगायोग नाही. तुला खरोखरच ते मिळणार आहे ज्याची तू खूप वर्षापासून वाट पाहत आहेस. पुढील 10 मिनिटे लक्ष द्या, कारण त्यामागे तुमचे जीवन बदलण्याची शक्ती आहे. हा व्हिडिओ शेवटपर्यंत ऐका आणि तो वगळू नका, अन्यथा तुम्ही माझ्याकडून महत्त्वाचे आशीर्वाद गमावू शकता. माझ्या प्रिय मुला, तू जी सकारात्मक ऊर्जा अनुभवत आहेस ती खरोखर तुझ्या जीवनात प्रवेश करत आहे. तुमचा स्वामी शक्तीवर विश्वास असेल तर आत्ताच आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि खरा स्वामी भक्त टाईप करा. आज तुमची ही समस्या संपवण्यासाठी मी तुम्हाला काही उपाय सांगू इच्छितो, जे ऐकणे तुमच्यासाठी खूप महत्त्वाचे आहे. माझ्या मुला, जो देवावर विश्वास ठेवतो तो आयुष्यात नेहमीच यशस्वी होतो. आणि जर तुझा माझ्यावर थोडासाही विश्वास असेल तर आज चुकूनही माझ्याकडे दुर्लक्ष करू नकोस, नाहीतर तुम्ही तुमच्या आयुष्यातून देवाचे महत्त्वाचे संदेश गमावू शकता, जे तुमच्यासाठी खूप महत्त्वाचे मार्गदर्शन करणार आहेत. आजचा स्वामी संदेश तुमच्यासाठीच आहे. स्वामी म्हणतात, उगीच विनाकारण कोण कुणाच्या आयुष्यात येत नाही. आयुष्याच्या पानावर प्रारब्धाने त्याची नोंद अगोदरच करून ठेवलेली असते. योग्य वेळ येऊ दे. जगात कुठलीही गोष्ट विनाकारण घडत नसते आणि जिथे तुझी सहनशक्ती संपेल तिथे आम्ही असू. बाळा, आता तुला तुझा स्वभाव बदलण्याची गरज आहे. तुझ्या रागीट आणि अहंकारी स्वभावामुळे तू तुझ्या पदरातलं सुख गमावलं आहे. एकट्याने संसार कधीच पूर्ण होत नसतो. संसार करण्यासाठी जोडीदार हा हवाच. राग आणि अहंकार जरा बाजूला सार. तुझा संसार तुला पुन्हा मिळेल. मी तो तुला मिळवून देईन. जेव्हा तू डोळे बंद करून माझे नाम घेतेस, माझ्याकडे अशा आशेने येतेस, ते मला तू न मागताही कळतं. मी माझ्या भक्तांच्या चांगल्या इच्छा नक्कीच पूर्ण करतो. माझ्या आज्ञेचे पालन कर. तुला तुझ्या संसारात हव्या असणाऱ्या सर्व सुखसुविधा मी देईन. विश्वास ठेव, भिवू नकोस.
मी तुझ्या पाठीशी आहे. तुमचा स्वामी शक्तीवर विश्वास असेल तर होय स्वामी, माझा तुमच्यावर विश्वास आहे असे टाईप करा. स्वामींसमोर उभा होता एक माणूस, हताश हात जोडून, डोळ्यामध्ये पाणी होते, मनातून पूर्ण मोडून पडलेला. तो म्हणाला, स्वामी काय करू कळत नाही, प्रश्नाचं उत्तर मिळत नाही. स्वामी म्हणाले, विश्वास ठेव. माणूस म्हणतो, सगळेच रस्ते बंद आहेत, आशेचे दिवे मंद आहेत. स्वामी म्हणाले, विश्वास ठेव. आज असं वास्तव आहे जिथं आशेचा किरण नाही, उद्या काही छान असेल असा आजचा क्षण नाही. कशावर मी विश्वास ठेवावा? जगामध्ये विश्वास आहे, तुमच्याकडे काय पुरावा? माणूस विचारतो. शांतपणे हसत स्वामी म्हणाले, पक्षी उडतो आकाशात आपले पंख पसरून, विश्वास असतो त्याचा खाली न पडण्यावर. मातीमध्ये बी पेरतो, रोज त्याला पाणी देत, विश्वास असतो तुझा रोप जन्म घेण्यावर. बाळ झोपते खुशीत आईच्या कुशीत, विश्वास असतो त्याचा ती सांभाळून घेणारच. उद्याचे बेत बनवतो, रात्री डोळे मिटतो, विश्वास असतो तेव्हा पुन्हा प्रकाश होण्यावर. आज माझ्या दारी येऊन आपली सगळी दुःखे घेऊन, विश्वास आहे तुझा मी हाक ऐकण्यावर. असाच विश्वास जागव मनात, परिस्थिती बदलते एका क्षणात. नकळत तुझ्यासमोर असा एक क्षण येईल, ज्याची आशा सोडली होतीस ते स्वप्न खरे होईल. म्हणून सगळे रस्ते बंद होतात तेव्हा फक्त विश्वास ठेव. जिथे मर्यादा संपते तुझी तेथून साथ देतो मी. तुमचा स्वामी शक्तीवर विश्वास असल्यास होय स्वामी शक्तीवर विश्वास आहे असे टाईप करा, भाग्यवंत ठराल. आटून जगावं, जळून जगावं की जगावं म्हणून जगावं? जगण्याच्या वाटेवर जगताना जगत राहावं. उशीर झाला जगताना तरीही जगावं. जगता जगता मरताना मरणाआधी जगावं. कुठे जगावं, कसं जगावं? भरल्या पोटी जगावं, उपाशी पोटीही जगावं, चालता चालता जगत राहावं. जगताना काय हवं, जाताना काय न्यावं?
असं जगावं तसं जगावं, कुणीही सांगो, आपण आपलं जगणं जगावं. मृत्यूची भीती तर माणसाला नसावीच. ज्याला थोडेसुद्धा चांगले काही करायचं आहे तो स्वतःला फक्त एकच प्रश्न विचारू शकतो, मी करतोय हे चांगलं का वाईट? आपल्याला जे मिळणार आहे ते मिळाल्याशिवाय राहणार नाही, ते न मागता मिळणार आहे. आणि जे कधीच मिळणार नाही ते जंग जंग पछाडलं तरी मिळणार नाही. निसर्ग आणि नियती देण्यासाठी आतुर आहे. तुमच्यात आणि नियतीच्या मध्ये जर काही अडथळा येत असेल तर तो अडथळा म्हणजे पसरलेले हात, हे समजून घ्या. आयुष्य बिनधास्त जगायचं, कुणाचे वाईट करायचे नाही, कुणाचे वाईट चिंतायचे नाही, कुणाच्या मागे वाईट बोलायचे नाही. फक्त स्वतःशी प्रामाणिक राहून जगायचं. काही कमी पडत नाही आणि फरक तर अजिबात पडत नाही. कुणी बोललं तरी वाईट वाटून घ्यायचं नाही. लोकांची विविध रूपे असतात. कुठल्या तरी लहान कारणासाठी नाराज होऊन बसतात. ज्यांच्याशी तुमचा काही संबंध पण नसतो. कुणी कितीही वाईट बोलो किंवा वाईट करण्याचा प्रयत्न करो, कुणाच्या आयुष्यात डोकवायचं नाही आणि कुणाशीही कुणाविषयी मागे वाईट चर्चा करायची नाही. फक्त स्वतःबरोबर दुसऱ्यांचे हित चिंतायचे. जिंदगी मस्तीत पण शिस्तीत जगायची. थंड पाणी आणि गरम इस्त्री जसे कपड्यावरच्या सुरकुत्या घालवतात, तसेच शांत डोके आणि उबदार मन आयुष्यातील चिंता घालवतात. हा संदेश शेवटपर्यंत ऐकल्याबद्दल धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.